किल्ले रायगडावरील रोपवेला स्थानकाला ऐतिहासिक राजवाड्याचा रूप देण्यात आलेला आहे. पण रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी आक्षेप घेतला आहे आणि याबाबत त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून आपली नाराजी व्यक्त केली आहे. किल्ले रायगडावरील अनेक वास्तू आज भग्नावस्थेत आहेत आणि त्यांचं संवर्धन करताना पुरातत्व विभाग आडकाठी आणतंय. रायगड विकास प्राधिकरणाला नियमांच्या चौकटी घालते असं असताना रोपवे कंपनीच्या बांधकामाला कुणाचा वरदहस्त आहे असा सवाल संभाजीराजे छत्रपती यांनी उपस्थित केला आणि यामुळे किल्ले रायगडला मिळालेलं युनेस्कोचं नामांकन धोक्यात येऊ शकतं अशी भीतीही व्यक्त करण्यात आली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.